Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वनगडी येथे 75वा प्रजासत्ताक दिन सोहळा संपन्न. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वनगडी येथे 75वा प्रजासत्ताक दिन सोहळा संपन्न. ध्वजारोहण ज्येष्ठ नागरिक मल्हारी पारेकर यांच्या हस्ते झाला. गावाभर प्रभात फेरी काढण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवाजी करगळ हे उपस्थित होते. प्रमुख पाहुणे कर्मयोगी सहकारी साखर कारखान्याचे संचालक हिरालाल पारेकर हे होते. विद्यार्थ्यांनी कवायती सादर केल्या. काही विद्यार्थ्यांनी भाषणे केली. सांस्कृतिक कार्यक्रमाचे सादरीकरण झाले. मान्यवरांच्या हस्ते क्रीडा स्पर्धेत वैयक्तिक खेळात यशस्वी झालेल्या तनुजा अमोल पारेकर या विद्यार्थिनीचा सत्कार करण्यात आला. यावेळी बाळू चव्हाण, गोरख निकम, मोहन पारेकर, आप्पा गायकवाड, प्रदीप निकम, अतुल सोनकांबळे, दत्तात्रय सूर्यवंशी, सचिन ढावरे, जावेद शेख, वैभव करगड, स्वप्नील गायकवाड उपस्थित होते. महिला पालकांचा सहभाग भरपूर होता. प्रास्ताविक मुख्याध्यापक सिद्धेश्वर गणगले, सूत्रसंचालन सुहास मोरे यांनी केले. खाऊ वाटप करून कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. Vishwa 24 न्यूज करिता प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी Vishwa 24 News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
दिन म्हणून साजरा केला जातो. सर्वप्रथम सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सन 1950 रोजी आपल्या भारताचे मूलभूत हक्क व अधिकार अंमलात आले आहेत. आपल्या भारताचे दोन राष्ट्रीय सण आहेत, 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट. एवढेच बोलून मी माझे भाषण संपते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फुले यांच्याविषयी दोन चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी नायगाव येथे झाला. सावित्रीबाई फुले यांच्या पतीचे नाव महात्मा ज्योतिबा फुले होते. महात्मा ज्योतिबा फुले यांनी पहिली मुलींची शाळा काढली, पण मुलींना शिकवण्यासाठी एक स्त्रीची गरज होती, त्यामुळे त्यांनी आपल्या पत्नीला निवडले. पण पत्नी पण अडाणीच होती, त्यामुळे त्यांनी तिला घरी शिकवले. महात्मा ज्योतिबा फुले यांनी पहिली मुलींची शाळा पुण्यामधील बुधवार पेठेतील भिडेवाडा येथे काढली. सावित्रीबाई फुले मुलींना शिकवण्यासाठी जात होते तेव्हा लोक त्यांच्यावर खूप अत्याचार करायचे, त्यांच्या दगड चिखल हाणायचे, तरी त्या डगमगल्या नाहीत. लोकांनी त्यांना गावातून हकलून दिले तरी त्या डगमगल्या नाहीत. त्यामुळे आता मुली शाळेत व मोठ्या मोठ्या अधिकारी बनलेले दिसतात. जय हिंद, जय भारत.
आज 26 जानेवारी हा दिवस आपण भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करत आहोत. सर्वप्रथम भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सन 1950 रोजी आपला भारत देश लागू झाला. एवढेच बोलून मी माझे भाषण संपवतो.
नमस्कार, माझे नाव स्वराली प्रदीप निकम. आज 26 जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन. आज मी तुम्हाला राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल 2-3 ओळी सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. मुजरा माझा या माता जिजाऊला घडवली तिने शूर शिवबाला, साक्षात ती होती आई भवानी, जन्म घेतला तिच्या पोटी शिवबानी. इतिहासात तू वळून पहा, पाठीमागे जा, झुकून मस्तक करशील. जिजाऊंना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. मराठा मातीत त्याने केला गनिमी कावा, तो एकच होता माता जिजाऊचा छावा. तिने सांभाळले सर्वांना प्रेमाने, तिच्या आशीर्वादाने स्वराज्य राहिले उभे. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते झाले शिवबान शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले मावळे. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते झाले स्वराज्य. तर अंगणातली तुळस, गोट्यातली गाय, घरातली माई यांच्यावर कोणी वाकड्या नजरेनं पाहिले तर त्यांची गय केली जाणार नाही, घेऊन जा यांना, अशी शिकवण राजमाता जिजाऊंनी शिवबांना दिली. एवढेच बोलून मी माझं भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.